मग तो ड्रायव्हर बरोबर लढत होता तर पब्लिक काय करत होता?
तो आला जबरदस्ती, तो पिल्यामध्ये होता आणि तो सरळ चढला ना, तो स्टेअरिंग पकडलं आणि त्यांनी
आणि तो जर एवढा ॲग्रेसिव्ह होता तर तेव्हाच त्याला उतरवलं पाहिजे.
फाशी व्हायला पाहिजे. आज 11 माणसं आहेत.
1 सप्टेंबर रोजी लालबागमध्ये घडलेल्या अपघातामुळे सगळेजण हळहळ व्यक्त करत आहेत. बेस्टमध्ये चढून बस चालकाशी हुज्जत घालणाऱ्या मद्यधुंद प्रवाशामुळे एका तरुणीचा नाहक जीव गेला. या संपूर्ण प्रकरणावर लालबाग परिसरातील रहिवाशांनीही संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. या प्रतिक्रियाच आज आपण जाणून घेऊया.
दुसरं, त्याच्यामध्ये पब्लिक भरपूर आहे. आपण एकमेकांशी भांडणं करायला गेली, दुसरा माणूस येतो भांडायला, बरोबर की नाही? ए, जाऊ दे, शांत बसा, शांत बसा. मग तो ड्रायव्हर बरोबर लढत होता तर पब्लिक काय करत होता? पब्लिक कुठे गेला मग? पब्लिकने पण बोलायला पाहिजे होतं ना की तुम्ही असं काय करताय, त्याला बाजूला करायला पाहिजे ना. आणि जो एवढा स्टेअरिंग खेचेपर्यंत काय पब्लिक कुठे होता? का ती वेळ होती का आता ते माहिती नाही आपल्याला.
मग अशा प्रवाशांना बेस्टमध्ये चढू देणं चुकीचं आहे का बरोबर? म्हणजे बेस्टने रोखायला
हे बघ, ते बसवाल्यांची पण चुकी नाही. आता तू घेतली नाही घेतली कोणाला समजतंय, ते आपल्याला नाही समजत ना. तू जवळ आल्यानंतर तुझं चाल बिल त्याच्यानंतरच समजणार. म्हणजे ते बसवाल्यांची पण चुकी नाहीये. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे, हे प्रवासी असे जे करतात ना त्यांना चांगली कडक शिक्षा झाली पाहिजे. पण झालं ते चुकीचं झालं.
ते जे आहे ना ते चुकीचं आहे. असं बेस्टवाल्यांनी पण काळजी घेतली पाहिजे आणि अशा पॅसेंजरांना लगेच खाली उतरवलं पाहिजे.
म्हणजे जर त्याला चढायला दिलं नसतं तर हा अपघात टळला असता.
टळला.
त्याला शिक्षा काय व्हायला हवी त्या?
फाशी व्हायला पाहिजे. आज 11 माणसं आहेत, 2 यंग पोरी गेले.
ड्रिंक केलेला आहे तर त्यांनी ते अलाव नाही केलं पाहिजे होतं. आणि तो जर एवढा ॲग्रेसिव्ह होता तर तेव्हाच त्याला उतरवलं पाहिजे. BST वाल्यांनी नेक्स्ट टाइमपासून असं लक्षात घ्यावं की त्यांनी अशा लोकांना बसमध्ये चढूच द्यायचं नाही, जेणेकरून हा पुन्हा अपघात होणार नाही. हो, शिक्षा तर झालीच पाहिजे. ती आज ह्या जगात नाही आहे आणि तिचे घरातले पण आज एकटे आहेत. तिचे बाबा पण नव्हते, तर आता तिची आई एकटी राहणार आणि तिची एक लहान बहीण आहे, तर त्यांच्या घराला कोण सांभाळणार?
ही जी घटना घडली ती खूपच दुर्दैवी होती, कारण जर असा मद्यधुंद प्रवासी जर बसमध्ये प्रवास करत असेल आणि त्याची पुढे जाऊन एक एवढी मोठी दुर्घटना होत असेल तर अशा वेळी तिथे असलेल्या प्रवाशांनी आणि त्याचबरोबर कंडक्टर आणि ड्रायव्हरची देखील तितकीच जबाबदारी होती. ही घटना थांबवता आली असती जर तिथल्या बसमध्ये बसलेल्या प्रवाशांनी आणि त्याचबरोबर कंडक्टरनी देखील त्याला रोखलं असतं.
चढलं चुकीचंच होतं.
चुकीचं. त्याने स्टेअरिंग आपल्या ड्रायव्हरचा ताबा घेऊन स्टेअरिंग घेणं आणि तो तो नशेमध्ये असणारा माणूस म्हणजे चुकीचंच होतं ना ते.
मग बेस्टवाल्यांनी हे म्हणजे त्या प्रवाशाला चढण्यापासून रोखायला हवं होतं बसमध्ये.
म्हणजे काय माहिती आहे, त्याची काहीच चुकी नाही बिचाऱ्याची. तो ड्रायव्हर BST driver, BS ड्रायव्हरचं काही चुकी नाही.
ड्रायव्हराची चुकी नव्हती.
तो आला जबरदस्ती, तो पिल्यामध्ये होता आणि तो सरळ चढला ना, तो स्टेअरिंग पकडलं आणि त्यांनी हे घेतलं हां, स्टेअरिंग पकडलं आणि ते डायरेक्ट त्यांनी
हा हा. पेपरामध्ये आलं असं की त्याची कॉलर पकडले, नंतर मग त्यांनी स्टेअरिंगला हात घातला, असं काय ते आजच्या पेपरामध्ये आलेलं आहे.
नाही,
त्या आता आरोपीला शिक्षा काय व्हावी असं वाटतंय तुम्हाला, ज्याच्यामुळे घडलं सगळं?
आता आम्हाला वाटते, पण ते काय कायदा काय बोलतो, कायद्याच्या दृष्टिकोनातून ते त्यांना शिक्षा मिळणार.
त्याच्या जन्मठेप व्हायला पाहिजे असल्याला असल्या. हां,
आपण काय बोलून काय फायदा आहे काय?
आपण काय बोलून फायदा काय?
हा नाही, हा एवढं हा, असं पुन्हा घडू नये.
आपण फक्त त्याला शिक्षा झाली पाहिजे, असं पुन्हा होऊ नये याच्यासाठी, असं पुन्हा होऊ नये.
ते केले ते अयोग्य आहे ना, त्यांनी त्याची शिक्षा मिळायलाच पाहिजे.
अयोग्यच आहे.